आज आपण या महालक्ष्मी माता मंदिरात आहोत. या महालक्ष्मी माता मंदिरामध्ये वर्षातून अनेक असे कार्यक्रम होत असतात. नवरात्र उत्सव असेल, महालक्ष्मी मातेची यात्रा असेल, त्याच पद्धतीनं गुरुपौर्णिमेचा कार्यक्रमही असेल. आणि हा दत्त जन्म दत्त जन्माचा कार्यक्रम जो आहे तो दत्त जयंतीचा, महालक्ष्मी माता वर्धापन दिन, गीता जयंती आणि दत्त जयंती अशा ह्या पर्वावर हा आपला सात दिवसाचा अखंड हरिनाम सप्ताह असतो. त्या सप्ताहामध्ये प्रामुख्यानं ज्ञानेश्वरी पारायण असते. त्यानंतर सात ते सहा ते सात हरिपाठ असतो, सात ते नऊ हरिकीर्तन असते आणि नऊ ते नऊ वाजता महाप्रसादाची पंगत असते. अशा या कार्यक्रमाचा परिसरातील सर्व भाविकांनी लाभ घ्यावा. हा कार्यक्रम गेली एकोणीस वर्षापासून होत आहेत आणि इथून पुढे हा असा चालू राहील. आणि कार्यक्रमाची सांगता पंधरा बारा दोन हजार चोवीस या रोजी महंत रामगिरीजी महाराज सराला भेट यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाचा सर्व परिसरातील भाविकांनी लाभ घ्यावा अशी महालक्ष्मी माता तरुण मित्र मंडळावतीने आपण सर्वांना आग्रहाचं आमंत्रण.
माता मंदिरातल्या होईल.